नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली विषय गणित माध्यम सेमी संकलित मूल्यमापन सत्र 2 प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका तोंडी प्लस लेखी आहे, म्हणजेच यामध्ये ओरल आणि रिटनचे दोन्हीही क्वेश्चन आहेत. क्वेश्चन 1पासून 4पर्यंत रिटनचे क्वेश्चन आहेत आणि ओरलचा 5 क्वेश्चन आहे. Question number 1, colour the balls. 4 बॉलला colour द्यायचा आहे, इथे कलर देऊन दाखवलेला आहे. Count the picture and write. बोट किती आहेत? 6. Circle the dog which is in the basket. Circle करून दाखवलेलं आहे. How many days in the week? 7 days. Do addition, बेरीज करायची आहे. 9 + 4 13. बेरीज करून दाखवलेले आहे. 9च्या पुढे 4 डिजिट नंबर ॲड करायचे आहेत. Next question, count the things and write. 3 + 2 5. B, which vehicles takes minimum time for journey? Bus. बसने लवकर आपण पोहोचणार आहे, त्यासाठी वेळ कमी लागणार आहे. Next question, draw next two picture set in order to complete pattern. Pattern दिलेला कंप्लीट करायचा आहे. सुरुवातीला 2 ट्रायंगल दिलेले आहेत, त्यानंतर सर्कल, त्याप्रमाणे पॅटर्न पूर्ण करायचा आहे. D question, colour the box showing smallest pin. Colour करून दाखवलेली आहे. E question, colour the tall object. उंच जी वस्तू आहे त्याखालील चौकट किंवा स्क्वेअर रंगवायचा आहे. Question number 3A, write proper number in bracket. 12, 13, 14. 13च्या पुढील नंबर म्हणजेच नेक्स्ट नंबर लिहायचा आहे 14. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये द्वितीय सत्र किंवा संकलित मूल्यमापन सत्र 2 या ऑप्शनमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. आता next question, do addition. 12 + 5 17. Do subtraction. 9 - 6 3. Next question, 2 tens and 3 units is equal to 23. E question, colour below the light object. जी हलकी वस्तू आहे त्या ऑब्जेक्टच्या खालील चौकटीला किंवा स्क्वेअरला रंगवायचं आहे. Question number 4A, observe the picture, write the answers. Which animal is in the list number? Answer elephant. How many deer are there in the zoo? 4. B question, Jia has 13 beads and Parmit has 3 beads. How many beads they have together? 13 मणी आणि 3 मणी यांची बेरीज करायची आहे. 13 + 3 answer 16. 16 beads.
C question, write proper order of activity. जे पहिलं चित्र आहे ते फर्स्टलाच असणार आहे, जे थर्ड चित्र आहे ते सेकंडला आणि जे सेकंड आहे ते थर्डला. D question, colour below long brush, colour करून दाखवलेला आहे जो लॉंग ब्रश आहे त्याला.
क्वेश्चन नंबर 1पासून 4पर्यंत आपण रिटन म्हणजेच लेखी प्रश्नपत्रिका पाहिली आहे. आता आपण ओरलसाठी म्हणजे तोंडी परीक्षेसाठी कोणते शिक्षक प्रश्न विचारू शकतात ते पाहू. ओरलचे क्वेश्चन पहा. 10 गुणांसाठी ओरल आहे. Question number 1, read the number with card. शिक्षक कार्डवरती नंबर दाखवतील, ते वाचन करायचं आहे. बिफोर अँड आफ्टर नंबर्स, अगोदरची आणि नंतरची संख्या सांगायची आहे. Using thing addition practice, addition करायचे आहे 5 + 3 8, 7 + 6 13 याप्रमाणे. स्मॉलर अँड बिगर नंबर सांगता आला पाहिजे. Number practice using beads. Next, subtraction using things, दिलेल्या वस्तूंची वजाबाकीसुद्धा करता आली पाहिजे. Ask after and before number, days of week, today, tomorrow, yesterday. Show left and right side, makes a number using beads. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद.